बातमी जतमधून एक दुःखद बातमी. चिक्कोडीजवळ अपघातात उमदीचे पती पत्नी सून ठार. सौंदत्तीला जाताना चिक्कोडीजवळ झाला अपघात. ट्रक आणि कार यांची धडक, तिघेजण गंभीर जखमी. आपल्या कुटुंबियांसमवेत सौंदत्ती येथील यल्लामा देवीच्या दर्शनासाठी जात असताना दुसऱ्या वाहनाची बाजू काढत असताना समोरून येणाऱ्या वाहनाची जोराची धडक बसल्याने तिघेजण ठार झाले असून कार चालक व तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना चिकोडी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर अपघात शनिवारी चिकोडी सांगली रस्त्यावरील अंकली पोलीस स्थानकाच्या व्याप्तीत येणाऱ्या सिद्धापूरवाडी गावाजवळ झाला असून या घटनेत जत तालुक्यातील उमदी येथील तुकाराम कोळी वय 72, रुक्मिणी कोळी वय 62 व कल्पना अजित कोळी वय 32 असे तिघेही या ठिकाणी ठार झाले आहेत. मृत पती पत्नी व सून असे मृत्यू झालेल्यांची नावे असून सदर तिघेही उमदी येथील रहिवासी आहेत. मृत तुकाराम कोळी हे सेवानिवृत्त शिक्षक आहेत. सांगली येथील कोळी कुटुंबीय आपल्या सर्व कुटुंबीयासह सौदत्ती येथील यल्लामा देवीच्या दर्शनासाठी मारुती वॅगनर क्रमांक MH 10 DL 5737 यामधून जात असतानाच याच वेळी बेळगावहून पलूसकडे सिमेंटची वाहतूक करणारा ट्रक क्रमांक MH 10 Z 4094 हा येत असतानाच सदर वाहनाला बाजू देत असतानाच वॅगनरची ट्रकला जाऊन जोराची धडक बसली. या धडकेत सर्वजण गंभीर जखमी झाले. सर्वांना उपचारासाठी चिक्कोडी येथे घेऊन जात असताना तुकाराम कोळी वय 72 व कल्पना कोळी वय 32 यांचा वाटेत मृत्यू झाला, तर रुक्मिणी कोळी यांचा उपचारादरम्यान वय 62 मृत्यू झालेला आहे. अनुज कोळी वय 13, आदित्य कोळी वय 11 व वॅगनर चालक हे गंभीर जखमी झाले असून त्यांना चिक्कोडीच्या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पती पत्नी सुनेचा या तिघांचाही मृत्यू झाला आणि शवविच्छेदन करून मृतदेह मूळ गावी उमदी येथे आणून त्यांच्यावर अंत्यसंस्कार एकत्रितपणे करण्यात आले.